हॅलो फ्रेंड्स, गुड evening सर्वांना. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असाल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान गेलेला असेल. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेसात. तर इथे चाललेला आहे स्वयंपाक. तर इथं वरण लावलेलं आहे, त्यानंतर इथं होत आहे भात, तर याला झाकण लावायचं आहे. तर आज तर आज आजच्या जेवणामध्ये असणार आहे भेंडीची भाजी, त्याच्यानंतर भजी. तर चला मग मी आता भेंडी कापून घेते. इथे भेंडी धुवून चिरायला घेतलेली आहे, तर थोडीशी मम्मीला हेल्प पण केली पाहिजे. तर इथं माझी आजी शेजारी बसलेली आहे. त्यानंतर मम्मीचं पण इथं स्वयंपाक चालू आहे. मी माहेरी आल्यानंतर इतकं जास्त काही काम करत नाही, पण थोडाफार हातभार लावत असते. तर स्वरा आणि शौर्य त्यांच्या मावशी संग बाहेर फिरतात ते. आणि इथे आमचं चाललेला आहे स्वयंपाक. तर गरम पण होतंय खूप. आणि आज भजीसुद्धा बनवायचे आहेत. तर सगळा स्वयंपाक झाल्यानंतर शेवटी भजी करायचे आहेत. तर आज मम्मीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे चिरलेली भेंडी घेतलेली आहे, त्याच्यानंतर इथे कांदा कट केलेला आहे आणि मिरचीसुद्धा कट केलेली आहे. तर ही भेंडी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तर फ्राय केलेली भेंडी खरंच खूप छान लागते. आणि भेंडी फ्राय करून घेतल्यानंतर वेळसुद्धा वाचतो आणि भेंडी चिकटसुद्धा होत नाही. तर कधीतरी अशी भेंडी नक्कीच ट्राय करा. तर भेंडी चांगली फ्राय करून झाल्यानंतर ती काढून घ्यायची आहे आणि अशाच प्रकारे उरलेली सगळी भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. तर आज जेवणामध्ये असणार आहे वरण भात, भेंडी, त्यानंतर त्यानंतर भजी, चपाती आणि भाकरी. तर तुम्हाला घरात थोडासा घरातल्यांचा आवाजसुद्धा येत असेल, तर मॅच I P L चालू आहे, त्याच्यामुळे सगळे मॅचसुद्धा पाहतात ते. तर इथे सगळी भेंडी तळून झालेली आहे. यानंतर हे तळलेलं तेल काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला गुलाबी रंगाचा परतल्यानंतर याच्यामध्ये घालायच्या आहे मिरच्या. ही खूप साधी सोपी रेसिपी आहे, पण खूप छान आणि टेस्टी होते. त्यानंतर याच्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. हे चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे हळद. हळद घालून सुद्धा खूप छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि थोडासा लिंबूची फोडसुद्धा टाकलेली आहे. तर लिंबामुळे भेंडीला चव खूप छान येते. तर पूर्ण भेंडी झाल्यानंतर ती लिंबाची फोड काढून टाकायची आहे. तर शेवटी इथं फ्राय केलेली भेंडी घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनटं त्याला वाफेवर ठेवून आपली भेंडी तयार होणार आहे. तर इथे भजीसुद्धा झालेली आहे. तर भजीची रेसिपी मी शेअर नाही केली. तर भजी शेवटी छान गरमागरम मस्त वाटते खायला. तर इथे भाकरीसुद्धा केलेल्या आहेत. तर स्वरान मी भाकरी खात नाही, तर बाकीचे संध्याकाळी भाकरी खातात. तर इथे मी स्वरासाठी आणि माझ्यासाठी चपाती करते. तर एवढं चपाती वगैरे झाल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसणार आहे. तर संध्याकाळी पावणे दहा ते दहाच्या टायमाला आम्ही इथे जेवायला बसतो. आणि जेवण झाल्यानंतर थोडंसं बाहेर वॉकिंगला वगैरे जातो. तर स्वरा आणि शौर्याला पण इकडे खूप आवडतं. इथं त्यांच्या मनासारखं सगळं करायला भेटतं, त्याच्यामुळे त्यांना सुट्ट्या लागली की खूप घाई असते मामाच्या गावाला यायची. तर दोघंसुद्धा इथं मामाच्या घरी खूप एन्जॉय करतात ते. आणि मला सुद्धा आता इथं आरामच आहे. इकडं ठेव, गरम आहे. तर मी स्वराला भेंडीची भाजी, चपाती आणि भजी खायला दिले आहे. त्याच्यानंतर इथं मी माझ्यासाठी चपाती करते. तर ही चपाती झाल्यानंतर मी जेवायला बसणार आहे. तर शौर्याला मी अगोदरच चारून घेते. तर इथे माझी आता चपाती होत आलेली आहे आणि आम्ही आता करणार आहे जेवण. फायनली इथे सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर चला बघूया आज जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे. तर इथं जेवणामध्ये आहे चपाती, भेंडीची भाजी, त्यानंतर भजी, वरण आणि भात. तर या सगळ्यांनी जेवायला. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. चला तर भेटू उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.